हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आपण पाहूया एक नवीन रेसिपी. हॉटेलला जाऊन व्हेज मराठा किंवा आणखीन काही डिश खायची तुम्ही तर विसरूनच जाताल. तुम्ही म्हणाल की आता हे का, कारण की ही डिश एवढी भारी आहे आणि घरीच थोड्याशा साहित्यातसुद्धा मस्त आणि चमचमीत अशी बनवता येते. तुम्ही म्हणाल की आता ही काय नवीन डिश, तर व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे तर दिसणारच आहे. चला तर मग आपण पाहू मस्त अशी उंबरवडे किंवा डुबुकडे वडे याची रेसिपी. तुमच्याकडे या डिशला काय म्हणतात हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. कचकच कांदा टोमॅटो कापून घ्या, लसण अद्रक थोडेसे खोबरे किंवा निवडक मसाले लगेच कढई तवा तापून घ्या आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी फ्राय करून घ्या, थोडेसे भाजून घ्या. रंग येण्यासाठी बीट पण टाका बरं का. आणि काय मसाले भाजून झाले की लगेच मिक्सरमध्ये गरगर फिरून घ्या आणि त्याची मस्त अशी पेस्ट करून घ्या. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केले तर लगेच करा आणि लाईक पण करा. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे पण कमेंटमध्ये सांगा बरं का. चला तर मग आपली रेसिपी पुढे पाहूया. लगेच काय करायचं आहे, थोडेसे बेसन पीठ एक वाटी किंवा तुमच्या घरच्यांच्या क्वांटिटीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्याच्यात थोडेसे मीठ, हळद, चटणी, कोथिंबीर टाकून घट्ट असे मिळून घ्या. आता पुढे चला आपण सारण तयार करून घेऊ. सारण तयार करायचे काही अवघड नाही, पण काही सोपे पण नाही. थोडेसे शेंगदाणे मस्तपैकी खरपूस असे भाजून घ्या. धने खोबरे खिसून घ्या, खोबरे खिसून घ्या आणि शेंगदाणे कुटून घ्या. सर्व शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, थोडेसे तीळ टाका. धने मस्तपैकी तेल सुटेपर्यंत खलबत्ता असेल तर खलबत्त्यात कुटले तर एकदम अशी वेगळीच चव येते आणि एकजीव पण मस्तपैकी होतात. सर्व एकजीव झाले की लगेच त्यामध्ये मसाले मिक्स करू. चटणी, हळद, मीठ, अजून थोडेसे काही तुम्हाला जे टाकायचे ते निवडक मसाले टाकून मस्तपैकी एकजीव करून घेऊ. आणि लगेच आपण जसं मोदक बनवतो ना तच तसेच त्या मोदका मोदकमध्ये सारण भरून तयार करा. आणि मोदक तयार करून झाले की लगेच एक कढईमध्ये तेल टाकून थोडासा कढीपत्ता टाकून घ्या आणि मसाला टाकून मस्तपैकी फ्राय करा. थोडेसे हिंग, घरचा काळा मसाला, लाल मसाला, तिखट टाकून अजून थोडेसे किचन किंग दोन चार मसाले टाकून घ्या. थोडेसे तेल सुटेपर्यंत परतून घ्या. लगेच पाणी नका टाकू. जोपर्यंत तेल सुटते आहे कढईमध्ये तोपर्यंत दोन चार मिनटं थांबा आणि नंतर पाणी टाका. मस्तपैकी उकळी येईपर्यंत थांबा आणि उकळी आली की लगेच त्याच्यामध्ये जे आपण मोदक तयार करून घेतले होते ना, ते मोदक एक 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 सोडा. जास्त वरतून पण नका सोडू, फुटून जातील. आणि मोदक भाजीमध्ये टाकले की थोड्या वेळ शिजू द्या. मग नंतर मस्तपैकी वरती तरी येते पहा, तेल सुटते, त्यावेळेस गॅस बंद करा. झाली का मग तयार आपली उंबरवडे किंवा तुम्ही काय म्हणता डुबुकडे वडे याची डिश तयार. लगेच बाजरीची भाकरी करून घ्या. दोन तीन मसाला पापड, उडीद पापड भाजून घ्या. गरमागरम जिरा राईस, डुबुकडे वड्याची भाजी, भाकरी, बाजरीची भाकरी, गरमागरम कुरकुरीत असा मसाला पापड आणि थोडासा तोंडाला चव येईल म्हणून आपण काय घेणार आहोत तुम्हीच सांगा. लिंबू आणि कांदा हा तर राहिलाच ना. आणि मग काय, लगेच डिश तयार तयार आहे. मग पटकन खाऊन घ्या आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला डिश कशी वाटली ते. तोपर्यंत बाय. आपण आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये भेटणारच आहोत.